हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Olympiad. Olympiadचा मराठीत अर्थ ऑलिम्पिक खेळामधील चार वर्षाचा कालावधी, ऑलिम्पिक खेळाचा सोहळा, बुद्धिबळ, ब्रिज इत्यादी खेळाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा होत आहे. Olympiadला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The city also host the state science Olympiad competition every year. दुसरा वाक्य आहे, Barcelona was a site of the twenty fifth Olympiad. तिसरा वाक्य आहे, The number of events continue to increase every Olympiad. चौथा वाक्य आहे, The women have consistently won medals over the past three Olympiads.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.